नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक ना. सी. फडके लिखित यांची कादंबरी इशारा, प्रकरण 11वे. अशा तऱ्हेनं तिचं जीवन चाललेलं असताना एके दिवशी वासुदेव तिच्या आयुष्यात प्रविष्ट झाला. रविवार नव्हता, परंतु कसली तरी सुट्टी होती. लखू आणि मंजुळा कोणत्याशा देवाच्या दर्शनाला म्हणून गेले होते. ताई विश्रांतीसाठी पडल्या होत्या. त्यांना निवांतपणा मिळावा म्हणून बिंबा लखूच्या दुकानाच्या जागेत बसली होती. सुट्टीमुळे दुकान बंद होतं. लखूचा व तिचा आता इतका घरोबा झाला होता की त्याच्या जागेत ती केव्हाही जाऊन बसत असे. चांगल्या उंची पेट्या लखूकडे दुरुस्तीसाठी येत. त्यातली एखादी घेऊन तिच्यावर सहज हात टाकून ती आता बऱ्यापैकी वाजवू लागली होती. आज तिनं तशीच दुरुस्त करून पडलेली एक पेटी पुढे ओढून घेतली होती व ती वाजवीत बसली होती. मिस्त्री कुठे गेले? अशी अगदी आरोळी ठोकल्यासारखी हाक कानी पडली म्हणून तिने दचकून थांबून वर पाहिलं. मधल्या दाराच्या चौकटीत एक तरुण उभा असला तिला दिसला. ओरडून विचारण्याची ही काय तरा, असा प्रश्न तिच्या चेहऱ्यावर उमटला असावा, कारण तो तरुण हसला आणि म्हणाला, मी दारावर तीनदा टकटक केलं, हळूच विचारलं, परंतु काही केल्या तुमची मान वर होईच ना, म्हणून शेवटी ओरडलो. खरं म्हणजे मीच तुमच्यावर रागवायला पाहिजे. क्षणापूर्वी दुमडलेल्या बिंबाच्या भुवया सरळ झाल्या. तिच्या कपाळावरची आठी साफ झाली. ती हसली आणि म्हणाली, माफ करा हं, पण मला खरंच ऐकू आलं नाही. मला जे ऐकू येत होतं म्हणजे तुमची पेटी वाजवणं, ते खरं म्हणजे ऐकत राहावं असं मला वाटलं होतं. तुमचा हात गोड आहे. तिनं लहानसा मुरका मारला व खाली मान केली. तो हसला आणि पुढे म्हणाला, परंतु मला घाई आहे. दुकानाच्या फळ्या बंद आहेत. या आतल्या बाजूने कोणी गिराईक येईल अशी माझी कल्पनाच नव्हती. त्यामुळे मी गिराईक नाही, लखूचा मित्र आहे मी. या बसा ना. बसत नाही, मी घाईत आहे. लखू कुठे गेला आहे? बायकोला घेऊन कुठल्याशा देवाला गेलेत. लखूला आताशा देवाधर्माचा फार नाद लागलाय. देवाच्या प्रसादानं का होईना एखादा मुलगा होऊ दे म्हणजे झालं.
बिंबाच्या मनात आलं, ज्या अर्थी हा इतक्या सलगीनं लखोबाची थट्टा करीत आहे त्या अर्थी त्याच्या आवडत्या मित्रांपैकी हा असला पाहिजे. त्याच्याकडे निरखून पाहण्याची तिला इच्छा झाली, परंतु तोच आपल्याकडे फार निरखून पाहत आहे असं तिला आढळून आलं आणि त्याच्यावर स्थिर करण्यासाठी उचललेली नजर तिनं खाली केली. त्यानं उंबरठा ओलांडून आत पाऊल टाकलं आणि विचारलं, लखूनं माझं व्हायोलिन दुरुस्त करून ठेवलं आहे का? बिंबानं वर पाहिलं तर तो इकडे तिकडे बघत होता. आपला हत्यार कुठं दिसतं का शोधित होता. त्यानं चटकन वळून तिच्याकडे बघितलं तेव्हा ती गोंधळून हसली व पुटपुटली, मला काही माहीत नाही, ते त्या कपाटात ठेवलेलं दिसतंय. कोपऱ्यातल्या एका मोडक्या कपाटाकडे बघून तो म्हणाला. पुढे पाऊल टाकून त्यानं काचेचं सरकदार सरकविलं आणि आतलं व्हायोलिन काढून हाती घेत म्हटलं, दुरुस्त करून ठेवलं आहे की नाही महाराजांनी कुणास ठाऊक. व्हायोलिनचे एक एक तार त्यानं चिमटीत उचलून वाजवून पाहिले. मोठे गोड सुरेल स्वर निघाले. मग त्यानं उभ्या उभ्याच वाद्य छातीशी दाबून धरलं. गज तारावरून फिरवला. मंद्र मध्य तार सप्तकातील स्वरांची लकेर वाद्यातून उठली आणि खोलीत घुमली. बिंबाच्या मनात आलं, स्वारी अगदी पटाईत वाजवणारी दिसते. तिच्या डोळ्यात कौतुक चमकलं. त्याच्या डोळ्यात जे हास्य दिसलं ते पाहताच ती लाजली. पुरुषांच्या असल्या नजरेची तिला प्रथम ओळख होत होती. तो म्हणाला, लखू मिस्त्री म्हणजे एक जिनियस आहे. साज त्याच्या हातात दिला की काय जादू करतो कुणास ठाऊक, पण असा बोलका करून देतो की वाजवणाऱ्याला स्फुरण चढावं. त्याने छातीशी टेकून धरलेल्या व्हायोलिनला पुन्हा हनवटी टेकली आणि उजव्या हातातला गज फिरवला. पूर्वी रागाच्या स्वरमालिका अशा काही मोहक सफाईनं त्यानं काढल्या की जणू जाईजुईची शुभ्र नाजूक फुलं त्यानं उधळली. त्यानं तिच्याकडे बघून विचारलं, पाहिलंस कसा जुळवला आहे लखूनच आज? जुळवणाऱ्याचं कसब एक पट तर वाजवणाऱ्याचं दसपट असं म्हणावंसं तिला वाटलं, पण ते बोलण्याचं धाडस तिला झालं नाही. त्या बोलण्याच्या कल्पनेनं तिचं तोंड मात्र गोरंमोरं झालं. दूर एका कोपऱ्यात पेटी पडली होती. ती उडून घेऊन त्यानं व्हायोलिन आणि गज तिच्यावर ठेवला. त्याची पाठ तिच्याकडे होती. तो म्हणाला, लखू देवीला घेऊन देवाला गेलाय नाही का? मग कसला लवकर येतोय? त्याला सांगा मी आपला हत्यार घेऊन गेलो.
पण कोण आलं होतं म्हणून सांगू? त्यानं चटकन मान वळवली. दोघांची नजर एकमेकात मिसळली आणि दोघंही हसले. तो म्हणाला, ज्याचं त्यानं नेलं एवढंच सांगा, लखू ओळखील. चोर येऊन घेऊन गेला असं नाही वाटायचं त्याला. बिंबा खट्याळपणानं म्हणाली, पण मला वाटत असलं तर? अलीकडे चोरटे लोक फार हुशार झाले आहेत. काय सांगतील आणि कसं फसवतील याचा नेम नाही. अगदी मनापासून बोलण्याचं जे नाटक तिच्या चर्येवर दिसलं ते पाहून तो अगदी मन मोकळेपणानं हसला. तो म्हणाला, रास्त आहे तुमची शंका. माझं गरिबाचं नाव कशाला सांगायचं म्हणून सांगणार नव्हतो, पण मी कोणी चोरटा नाही याबद्दल तुमची खात्री पटली पाहिजे. माझं नाव वासुदेव, वासुदेव गोळे. तिनं हसून मान हलवली. तो म्हणाला, पण आता लखू भेटेल आणि मला विचारेल, तू वायोलिन नेलंस ते कुणाला सांगून नेलंस, तर मग मी काय उत्तर देऊ? त्यानं तिच्याकडे बघत हास्य केलं. त्याच्या त्या खुबीदार उलट प्रश्नाचं बिंबाला हसू आलं. ती हलकेच पुटपुटली, बिंबा आठवले, बिंबा. त्यानं तिच्या नावाचा पुन्हा उच्चार केला. भुया दुमडून स्वगत बोलल्याप्रमाणे तो म्हणाला, बिंबा हा शब्द फार परिचयाचा वाटतो. कुठं ऐकलाय? पाठांतरात असल्यासारखा वाटतो. कसले तरी जोरानं आठवण केल्याप्रमाणे त्याची चर्या झाली. दुसऱ्या क्षणी त्यानं चुटकी वाजवली आणि म्हटलं, एका जुन्या पदाचा प्रारंभ आहे या शब्दापासून. तुम्ही ऐकलं असेल ते पद, फार प्रसिद्ध आहे आणि मोठं गोड आहे. तो पळभर थांबला आणि एखाद्या गायकाप्रमाणे उजव्या हाताची बोटं जोडण्याचा अभिनय करून गोड आवाजात गुणगुणला, बिंबाधरा मधुरा विनया दिगुणी मनोहरा ती सुंदरा. सुंदरातल्या रवर स्वर लावून त्यानं गुणगुणणं बंद केलं आणि तो हसून म्हणाला, त्रितालातला आहे. अशी सुंदर पदं आता ऐकायला मिळत नाहीत. आमच्या सिनेमात तर काय साऱ्या उडत्या पंजाबी चाले आणि थंडी हवा आहे, गरम हवा आहे. बिंबाला खूपच हसू आलं. तिचं हसू ओसरण्याची वाट न पाहता तो म्हणाला, अच्छा फिर मिलेंगे. आणि तो गेला देखील. बिंबा पुस्तकाच्या दुकानातून बाहेर पडली आणि फुटपाथच्या फरशीवरून चालू लागली. दुपारच्या जेवणाची सुट्टी 1 वाजता तिला मिळत असे व ती रोज त्याच वेळी ती घेत असे. परंतु आज तिनं मुद्दाम उशीर केला होता व आपण उशिरा परत येऊ असं काकाजीला सांगितलं होतं.
1 वाजता सारी हॉटेलं गर्दीनं गजबजलेली असत. जेवणाऱ्यांची गर्दी एकदा ओसरून गेली की मग हॉटेलातून बरीच शांतता होत असे. आज बिंबाला निवांतपणा होता. त्यासाठी ती मुद्दाम उशीर करून बाहेर पडली होती. आणि शिवाय ज्या इराण्याच्या हॉटेलात ती रोज जात असे तिथे न जाता दुसरीकडे जाणार होती. हम रस्त्याला लागून असल्या एका बोळातलं निवांत हॉटेल रोज जाता येता तिनं पाहिलं होतं. त्यातली हिरव्या रंगाची टेबलं, भोवती मांडल्या त्याच रंगाच्या खुर्च्या व भिरभिरणारे पंखे, दिव्यांचा मंद सुखकारक प्रकाश तिला रोज जाता येता दिसला होता. आत पाऊल टाकण्याची इच्छा तिला कितीदा तरी झाली होती, परंतु तिनं ती नेहमी आवरली होती. अवघे 85 रुपये मिळवणाऱ्या तिच्यासारख्या मुलींसाठी त्या हॉटेलातलं खर्चिक जेवण नव्हतं. त्या दुकानापुढे पाऊल रेंगाळू न देता ती रोज पुढे गेली होती. आज मात्र ती त्या ठिकाणी जाणार होती, कारण तिला शक्य तेवढा एकांत हवा होता. बॅगेत ठेवून दिलेलं एक पत्र तिला वाचायचं होतं. सावकाश, पुन्हा पुन्हा. त्यासाठी जेवणावर थोडासा अधिक खर्च झाला तरी हरकत नव्हती. पुस्तकांच्या दुकानापासून ते निवांत हॉटेल दूर नव्हतं. ती तिथे पोचली तेव्हा तिच्या अदमासाप्रमाणे ऐन जेवण घटकेची गर्दी ओसरली होती. तिच्या मनाजोगं एका कोपऱ्यातलं टेबल तिला मिळालं. जेवण फार खमंग आणि रुचकर होतं. असं जेवण तिला रोज घेता आलं असतं तर. तिनं तो विचार मना वेगळा केला आणि उसासा टाकला. ती गरीब होती हे तिला विसरता येत नव्हतं. केवळ कसंबसं जगणंच तिला शक्य होतं. मिष्ट स्वादिष्ट जेवणावर तिचा हक्क नव्हता. तिने बिलाचे पैसे प्लेटवर ठेवले. ते उचलून सलाम करून वेटर दूर झाला. आता तिच्या अवतीभोवती कोणी फिरकणार नव्हतं. फिरकलं तरी ती लक्ष देणार नव्हती. जणू या ठिकाणी आपण एकट्याच आरामशीर बसले आहोत अशी कल्पना ती करणार होती. वासुदेवाचं पत्र बॅगेतून काढून वाचणार होती. त्या पत्राला ती लगेच उत्तर देणार होती. उशिरा जे देणार होती त्यानं त्याची निराशा ती करणार होती. परंतु वासुदेवाचं ते पत्र ज्या गोड प्रेमानं भरलेलं होतं त्याची रुची तिला मधुरच वाटत होती. ती पुन्हा पुन्हा चाखावी अशी तिच्या तरुण भावलोलूप जीवाला ओढ वाटत होती. तिनं ते पत्र बॅगेतून काढलं. पाकिटातली घडी काढून उलगडली. कागदाला सुवास लावलेला नव्हता. कागदाचा रंगही गुलाबी किंवा निळा नव्हता. एखाद्या वहीतून फाडून घेतल्याप्रमाणे दिसणाऱ्या आखलेल्या रेघांच्या साध्या चतकोर कागदावर वासुदेवानं लिहिलं होतं.
मत्प्रिय बिंबा. सकाळी घाईत त्या पत्रावरून नजर टाकताना प्रारंभीचा हा मायना वाचून तिच्या मनात जे आलं होतं तेच आता पुन्हा आलं. ज्या दिवशी लखूच्या दुकानाच्या जागेत तिची व वासुदेवाची पहिली भेट झाली होती त्या दिवशी तिला आणि त्याला एकमेकांचं नावही माहीत नव्हतं. आणि आता तो तिला म्हणत होता, मत्प्रिय बिंबा. अपरिचयाचं परिचयात, परिचयाचं मैत्रीत रूपांतर व्हावयास फारसा अवधी लागला नव्हता. आणि त्या मैत्रीतून एक नवीनच नाजूक मृदू भावना त्याच्या मनात निर्माण झाल्याचंही बिंबानं ओळखलं होतं. या पत्राची मात्र तिने इतक्या लवकर अपेक्षा केली नव्हती. त्यानं ते तिला लिहावं याचा तिला आनंद वाटत होता, परंतु त्या पत्राचं जे उत्तर अपेक्षित होतं ते ती लिहू शकत नव्हती, याचा तिला खेद होत होता. तिच्या मनात येत होतं, असं पत्र न लिहिता आणखी काही दिवस वासुदेवानं जाऊ दिले असते तर बरं झालं असतं. निरपेक्ष मैत्रीचा काल आणखी टिकला असता. आता मात्र तो जे मागत होता ते ती देणार नव्हती आणि त्यामुळे कदाचित मैत्रीचा धागाच तुटणार होता. तसं घडलं तर बिंबाला फार वाईट वाटणार होतं. वासुदेवाची मैत्री तिला हवी होती, तो तिला आवडत होता. आमच्या सिनेमात तर काय साऱ्या उडत्या पंजाबी चाली आणि ठंडी हवा है, गरम हवा है. <laughs> अच्छा फिर मिलेंगे असं म्हणून तो निघून गेल्यावर ती काही वेळ स्वतःशी हसत होती. आमच्या सिनेमात म्हणजे हा एखाद्या सिनेमा कंपनीत होता की काय असावा. अच्छा फिर मिलेंगे असं म्हणण्याची व पालथ्या पंजाची बोटं कपाळावर उचलण्याची त्याची ती तऱ्हा सिनेमातल्या लोकांची होती. खचित तो सिनेमातला असला पाहिजे. धोतराचा पायघोळ ऐटबाज काचा, पिळदार अंगावर टंच बसला शुभ्र गंजी फ्रॉक दाखवणारा बिन कॉलरचा घोळदार बाह्यांचा मलमली सदरा, अशा थाटाचा वेश करणारेही पुरुष सिनेमा कंपनीत असतात. सारेच बूट, पॅन्ट, नेकटाय किंवा बुशकोट घालणारे साहेब नसतात. हा कोणत्या तरी सिनेमा कंपनीत असला पाहिजे खचित. लखू म्हणाला होता, तुमचा तर्क बरोबर आहे, मात्र वासुदेव गोळे सिनेमातली नोकरी करीत असला तरी सिनेमावाला ज्याला म्हणता येईल असा माणूस नाही हो. तिने विचारलं होतं, म्हणजे काय? म्हणजे असं की केवळ आपल्या गुणांच्या जोरावर त्यांना आपली नोकरी टिकवली आहे. कुणाची हाजी हाजी तो करायचा नाही.
कुणाचं फट म्हणून घ्यायचं नाही. प्रत्यक्ष कंपनीच्या मालकानं विनाकारण अरे म्हणून म्हटलं तरी का रे म्हणून विचारायला हा कमी करायचा नाही. कामात कधी कुचराई व्हायची नाही. पण संगीत दिग्दर्शक उगीच रुबाब दाखवायला लागला तर धरतोस का ठेका म्हणून एकेरीवर येईल. सारे लोक वचकून असतात वासुदेव. तालमीचा शोक केलेला आहे ना भरपूर. कलेची उपासना करावी तर मुसलमानांनीच असं तो म्हणतो. परंतु त्यांचा टर्रेबाजपणा किंवा त्यांच्या लंब्या चवड्या बाता तो कधी चालू देणार नाही. वर्तनानं अत्यंत शुद्ध, मनानं प्रेमळ, अंतकरणाचा उदार असा हा वासुदेव आहे. कुणाचं दुर्वर्तन कधी सहन करणार नाही तो. स्टुडिओतले सारे लोक वचकून असतात त्याला. सारे म्हणतात मोठं कडक काम आहे. बिंबा हसली व म्हणाली, असं काय? वासुदेवाबद्दल अधिक माहिती करून घेण्याची उत्सुकता तिनं दाखवली नव्हती. ती मनाशी म्हणाली होती, असेल मोठं कडक काम, मला काय करायचं आहे? ती काकाजींच्या पुस्तकाच्या दुकानातील नोकरी करत होती. तो सिनेमा कंपनीतली नोकरी करत होता. त्याची आणि तिची पुन्हा भेट तरी कशाला होणार होती? परंतु पुरता एक आठवडा लोटला नाही तोच एके दिवशी सकाळी तो आला व तिच्या खोलीच्या दारात डोकावून म्हणाला, आहात का हो? काय चाललं आहे? काहीशी आश्चर्यानं तिनं त्याच्याकडे पाहिलं. त्यानं पुन्हा विचारलं, काय चाललंय? आता जेवणार आणि जाणार मजुरी करायला. या ना, आत या, असं ती म्हणाली खरी. परंतु तिच्या मनात आलं, हा खरोखरच आत आला तर या 6 फुटांच्या खोलीत याला बसायला पुरती जागा तरी कुठली देऊ? ताई शेगड्यांजवळ बसल्या होत्या. स्वयंपाकाची भांडी पसरलेली होती. एक चौकोनी चटई टाकून तिच्यापुढे तिनं आपलं ताट मांडलेलं होतं. त्यातच एक मोरी होती. भिंतीशी वळकट्या रचल्या होत्या. दुसऱ्या बाजूस धान्य, मीठ, मिरची, मसाला अशा वस्तूंचे डबे होते. तारेवर वाळत घातलेली लुगडी लोंबत होती. यालाच जगणं म्हणायचं होतं. हा खरोखरच आत आला तर याला बसवू तरी कुठे? तिचं मन एकदम घायाळ झालं. उंबरट्यापाशी उभं राहिल्या राहिल्या वासुदेव म्हणाला, आत नाही येत, माफ करा, तुम्हाला आमंत्रण द्यायसाठी चालू आहे. तेवढं देतो आणि जातो. लखोबानं यायचं कबूल केलंय. तुम्ही आलात तर मला आनंद होईल. याल का? ती हसली. पण कुठे, केव्हा आणि कशासाठी? त्याला हसू आलं. ते सांगायचं राहिलंच की. माझ्या घरी आज रात्री 8:30 वाजता. काय आहे? तितक्यात लखोबा वासुदेवाच्या मागे येऊन उभा राहिला होता. त्यानं सांगितलं, मद्रासकडचे एक व्हायोलिन वाजवणारे आले आहेत. ते वासूच्या घरी बसणार आहेत. फार आवडेल तुम्हाला. आपण जाऊ 8:30 वाजता. बिंबा म्हणाली, 8:30 वाजता कसं जमायचं? त्यावेळेस तर मी घरी येते. वासुदेवानं आश्चर्याच्या स्वरात विचारलं, म्हणजे दुकानात इतका वेळ काम करावं लागतं? दुकानातून सुटते 6 वाजताच, पण आताशा शॉर्टहँड टायपिंगचा क्लास जॉईन केलाय ना मी. हे सांगताना तिला अभिमान वाटला नाही, उलट तिची चर्या शरमल्यासारखी झाली. केवळ पगारात 20-25 रुपयांची बढती मिळावी यासाठी ती ही नवी विद्या शिकत होती. संध्याकाळी दुकानातून सुटली की खरं म्हणजे तिला वाटत असे घरी जावं, आईच्या हातची ताजी दशमी खावी, चहा घ्यावा आणि स्वस्थ पडावं. परंतु थकवा घालवायसाठी कुठल्या तरी हॉटेलात कब्बर चहा ती पित असे, क्लासात जात असे, एक तास लघुलिपी लेखनाचा अभ्यास करीत असे, मुंग्यांसारख्या वाकड्या तिकड्या रेघांनी आणि टिंबानी कागद चिताडीत असे. नंतर एक तासभर टाईपरायटरच्या किल्ल्या बडवीत असे. विद्येच्या प्रेमानं नाही, केवळ गरिबीशी झगडण्याचं नवं साधन हाती यावं म्हणून. 25 रुपयांनी वाढलेला पहिला पगार हाती पडला की ती भांडी घेणार होती, 2 सतरंजा घेणार होती, आईला लुगडी, स्वतःसाठी. तिनं औंढा गिळला आणि लखोबाकडं पाहून म्हटलं, 8:30ला कसं जमेल मला? तिची नजर चटकन वासुदेवाकडे गेली. तो म्हणाला, 9, 9:15 पर्यंत तरी याल की नाही? थांबेन मी. माझ्यासाठी? तिच्या स्वरात फार आश्चर्य होतं. वासुदेवानं हसून मान हलवली. हो, ते काही नाही, तुम्ही यायला पाहिजे. ऐकल्यावर तुम्ही म्हणाल आले ते बरं झालं. नीलकंठानुजम म्हणजे दक्षिणेकडील सर्वात मोठे वाजवणारे आहेत, यायलाच हवं तुम्ही. बरं येईन, अशा अर्थी बिंबानं हास्य केलं. पण तुमचं स्वतःच वाजवणं ऐकायला मिळेल की नाही? तारीफ फार ऐकली आहे मी. कुणाकडून? या लखोबाच्या तोंडूनच ना? <laughs> त्याचं काय ऐकता तुम्ही? त्यांचं कुठे, तुमचंच ऐकायचंय म्हणते मी. वासुदेव मोठ्यांदा हसला. माझी तयारी बेताचीच आहे. बैठकीत वाजवण्याचा सरावही सुटला आहे. एक दिलके तुकडे हजार असली गाणी वाजवून वाजून मगज बिघडला आहे. परंतु जे काही वेडवाकडं येतं ते रुजू करणार आहे मी. रीतच आहे अशी की पाहुण्याला गायला किंवा वाजवायसाठी घरी बोलावलं की यजमानानं आधी गाऊन वाजवून दाखवलं पाहिजे.
मग आम्हाला तुमचं वाजवणं ऐकायला मिळेल म्हणायचं? जरूर जरूर मिळेल. यायला मात्र चुकू नका. वाट पाहीन. लखू, यांना आणायची कामगिरी तुझ्याकडं. हं, बरं, येऊ मी आता. चहा देखील घेतला नाहीत. चहासाठी येईन पुन्हा केव्हा तरी. लखू म्हणाला, याला चहाचं तेवढं फार व्यसन आहे बरं का. तेवढं म्हणालास हे बरं झालं. अच्छा, फिर मिलेंगे. त्यानं बिंबाकडे पुन्हा एकदा पाहिलं आणि मग लखूच्या पाठीवर जोरानं थाप मारून म्हटलं, चल जाऊ दे मला. तो घाईघाईनं निघून गेला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.